नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण चातुर्मासात करण्यात येणाऱ्या 16 सोमवारांच्या व्रताचे महत्त्व, त्याचे नियम, त्याचे उद्यापन कसे करावे आणि त्याची कथा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चातुर्मासात 16 सोमवारांचे व्रत केल्यास अभीष्ट प्राप्ती होते. शरीरातील शक्ती केंद्रे जागृत होतात. स्त्री पुरुषांनी आणि कुमारिकांनीही हे व्रत अवश्य करावे. या व्रताची कथा अवश्य श्रवण करावी. व्रत काळात व्रतस्थ राहावे. या व्रताच्या योगे अनेक अवघड कार्ये पूर्ण होतात. आता पाहूया 16 सोमवार व्रतविधी. प्रथम व्रत करणाऱ्या स्त्रीने सकाळी न्हावे. नंतर दुधात थोडी कणिक भिजवावी. गाकर छोट्या पुरीच्या आकाराच्या गव्हाच्या जाड भाकऱ्या करून खरपूस भाजावेत. गार झाल्यावर 1.25 पावशेर गूळ घेऊन किसावा. गाकराचा कुस्करा करावा. त्यात गूळ मिसळून मुटके वळता येईल इतपत तूप घालावे. एकजीव करावा व त्यांचे 3 सारखे भाग करावेत. एक देवास, एक ब्राह्मणास व एक गाईस. दिवसभर चहा पाणी काहीही घ्यावयाचे नाही. संध्याकाळी 4च्या सुमारास शंकराची पूजा करून त्याला 108 बेलाची पाने वाहावीत. 108 पाने न मिळाल्यास 7, 9, 11 अशी मिळाली आणि वाहिली तरी चालतात. इतकीही न मिळाल्यास एक पान वाहिले तरी चालते. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास महादेवाला नैवेद्य दाखवून तो स्वतः खावा व एका दमात जेवढे पाणी पिता येईल तेवढेच पाणी प्यावे व उपवास सोडावा. बाकीच्या 2 भागापैकी एक भाग गाईला खावयास द्यावा व दुसरा भाग ब्राह्मणाला द्यावा. असे 16 सोमवार करावेत. अशा तऱ्हेने 16 खडीसाखरेचे सोमवारही करतात. 1.25 पावशेर खडीसाखरेचे 3 भाग करावेत. एक भाग गाईला, एक भाग देवाला व एक भाग ब्राह्मणाला असे 16 सोमवार वरीलप्रमाणे करावे व 17वे सोमवारी उद्यापन करावे. आता आपण पाहूया 16 सोमवार व्रताचे उद्यापन. 5.25 शेर गहू वरीलप्रमाणेच दळावेत. तितकाच किंवा थोडा कमी गूळ घ्यावा. वर लिहिल्याप्रमाणे तूप घालून गाकर करावे. देवाला गाकराचा नैवेद्य दाखवावा. देवळात कोणी असेल त्यांना थोडा प्रसाद द्यावा. 4-5 लाडू गाईला खावयास घालावेत. 4-5 लाडू ब्राह्मणाला द्यावेत व उरलेल्या लाडूचा प्रसाद घरात सर्वांना जेवावयास वाढावा.
जेवणास जोडीला रव्याचे किंवा बेसनाचे लाडू करावेत. या दिवशी पुरुषांना व बायकांना आपल्या ऐपतीप्रमाणे सव्वा आणा, सव्वा रुपया दक्षिणा द्यावी. सवाष्णींची खण नारळाने ओटी भरावी किंवा कापड देऊन ओटी भरावी किंवा सर्वांना नुसती दक्षिणा द्यावी. शंकराला 108 बेलाची पाने वाहावीत. ज्यांना शक्य असेल ते लोक सोन्याचे बिल्वपत्र करून शंकराला वाहतात. याप्रमाणे 16 सोमवारच्या व्रताची सांगता झाली. काही लोक उद्यापनाच्या दिवशी दही भाताची पूजा बांधतात, म्हणजेच लिंपतात. शक्तीनुसार धोतर जोडी किंवा उपरणे शंकराच्या अंगावर घालतात व पार्वतीची खणा नारळाने ओटी भरतात. आता आपण पाहूया 16 सोमवारचे व्रत कधी करावे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून 16 सोमवारचे व्रत सुरू करावे. 16 सोमवारची पूजा सूर्य मावळण्यापूर्वी पूर्ण करावी. सूर्य मावळण्यापूर्वी ही पूजा केल्यास त्याचे फळ जास्तीच लाभदायक असते. आता आपण पाहूया 16 सोमवार व्रत कथा. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरवाला विचारले. त्याने शंकराचे नाव सांगितले. पार्वतीला राग आला. तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झाले, देवळात स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण विचारले. गुरवाने गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नकोस, तू 16 सोमवारचं व्रत कर म्हणजे तुझे कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी अंघोळ करावी. शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणीक घेऊन तिच्यात तूप गूळ घालावा व ते खावे. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणीक घ्यावी. तूप गूळ घालून चुरमा करावा. तो देवळात न्यावा. भक्तीने शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावेत. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी नेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावे. असे सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरवाने ते व्रत केले. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आले. पार्वतीने गुरवाला कुष्ठरहित पाहिले. तिने गुरवाला विचारले, तुझं कोडं कशानं गेलं?
गुरवाने सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्याने माझं कोड गेले. पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिकस्वामी परत यावा म्हणून हे व्रत केले. समाप्तीनंतर कार्तिकस्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्याने आईला विचारले, आई, मी तर तुजवर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली. याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिकस्वामीने ते व्रत केले. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिकस्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितले. त्याने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे 16 सोमवारचे व्रत केले. समाप्तीनंतर तो दूरच्या प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचे लग्न होते. लग्नाला अनेक देशचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली होती. पुढे राजाने हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालेल त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथे आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्मसंयोगाने ती माळ हत्तीणीने याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजाने आपली मुलगी त्याला दिली. दोघांचे लग्न लावले व नवरा नवरीची बोळवण झाली. पुढे काय झाले? राजाची मुलगी मोठी झाली. तशी ते दोघे नवरा बायको एके दिवशी खोलीत बसले होते. तसे नवऱ्याने विचारले, कोणत्या पुण्याने मी आपणाला प्राप्त झाले? त्याने तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्यासाठी पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्याने आईला विचारले, मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्याने राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली व तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. परंतु तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावं असा त्याने विचार केला. अनायसे त्या पुत्राची गाठ पडली. राजाने त्याला पाहिले. तो राजचिन्ह दृष्टीस पडले. राजाने त्याला घरी आणले, कन्यादान केले व आनंदाने त्याला आपल्या राज्यावर बसवले. इतके होत आहे तो या ब्राह्मण पुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळात गेला. घरी बायकोला निरोप पाठविला, 5 सेर कणकीचा चुरमा ताबडतोब पाठवून दे. राणीने आपला थोरपणा मनात आला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले.
चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याने पिडशील असा शाप दिला. पुढे दुसरे दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्यही तिच्या बापाचे. आपण असे करू लागलो तर लोक दोष देतील. यासाठी असे करणे अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणे हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून दिले. पुढे ती दीन झाली. रस्त्याने जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथे एका म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला ठेवून घेतले. खाऊ पिऊ घातले. पुढे काय झाले? एके दिवशी म्हातारीने तिला चिवटे विकायला पाठवले. दैवाची गती विचित्र आहे. बाजारात ही चालली. मोठा वारा आला. सर्व चिवटे उडून गेले. तिने घरी येऊन म्हातारीला सांगितले. म्हातारीने तिला घरातून हाकलून दिले. पुढे ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरल्या होत्या. तेल्याने त्यावर तिची नजर गेली तसे त्यातले सगळे तेल नाहीसे झाले म्हणून तिला घालवून दिले. पुढे तिथून निघाले. वाटेने जाऊ लागले. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होते. पण तिची दृष्टी त्याच्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेले. पुढे जाता जाता एक सुंदर तळे लागले. त्यावर तिची दृष्टी पडली तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेले. रोजच्यासारखे तळ्यावर गोवारी आले. नासके पाणी पाहून परतले. गुरेढोरे तहानलेली राहिली. पुढे काय झाले? तिथे एक गोसावी आला. त्याने तिला पाहिले. कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिने सगळी हकीकत सांगितली. गोसाव्याने तिला धर्मकन्या मानले. आपले घरी घेऊन आला. तेथे राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे हिची दृष्टी जाई त्यात किडे पडावेत, काही जिन्नस आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्याने विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडण्याचं पाप आलं आहे असे त्याला जाणवले. ते नाहीसे केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असे ठरवले. मग त्याने शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने राणीबद्दल प्रार्थना केली. शंकराने त्याला 16 सोमवारचे व्रत करायला सांगितले व आपण अंतर्धान पावला. पुढे गोसाव्याने तिच्याकडून 16 सोमवारांचे व्रत करवले तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधावयास पाठवले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिले. तसेच जाऊन त्यांनी राजा प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रप्रावरण देऊन संतोषित केले.
गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतले होते. ती तुझी स्त्री. आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणिग्रहण करून सुखाने आनंदात नांद.
राजाने होय म्हटले.
गोसाव्याला जोडप्याने नमस्कार केला व राणीला घेऊन आपले नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा-राणीची भेट झाली. आनंदाने रामराज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. अशी ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देव ब्राह्मणाचे द्वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी. सुफळ संपूर्ण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.